<laughs> मैत्रिणींनो, आमचं तुझं नाव काय? अथर्व जाधव वस्तीलाच आहे पण नाव लक्षात येत नाही. आणि शाळेत जातो, शाळेत ना आला का नाही की त्याची मम्मी तोपर्यंत भाजी वगैरे काढून पेंड्या बांधून ठेवती. आणि हो का मेथीची भाजी दहा रुपयाला एक पेंडी. अजून कुठली कुठली शापा आहे ना, लता आंटीच्या घरी जाते, तिला शापा खायची आहे. आमच्या मोनाने पण घेतली,
कोथिंबीर केवढं.
मी घेतले दोन, इकडं गंगू आत्याने घेतली.
ठीक आहे.
हो का आता त्याचं येताना द्या पैसे बाळा, माझं दहा रुपये राहिलेत नाणीच फक्त.
माघारी झोपूनच जा की.
तुमचा चालतो का व्हिडिओ काढला तर चालेल ना? ताई आल्यात बारामती ना, बसलो होतो आम्ही आतमध्ये, पण बाहेर आलो ना भाजीवाला आला. म्हणलं म्हणलं भाजी घ्यावं, काय म्हणताय, ह्यांनी बी घेतली.
हम्म. <laughs> आम्हाला असं बोलतात काय बोलायचं.
आल्या तर इथं असू द्या, त्या बारामतीहून आल्यात, रिक्षा करून आल्या दोघी जणी, ताईन दोघी जणी. तर मग चला त्यांना प्लॅन दाखवते, चल.
छान आहे पण चांगले तसे मसे मसाले पण चांगले आहेत.
आहेत ना.
हं. वास किती येतोय.
तर मैत्रिणी मी घरी नव्हते आज, टेंभुर्णीला गेलते. तर आमच्या नानींनी ह्यांनी बघा किती सविस्तर सो मस्त ठेवलंय.
हम्म, हम्म. हम्म.
ताईन ते आल्यात म्हणून मी त्यांना दाखवलं, बाकी काय नाही. कशी क्वालिटी वगैरे काही.
नाही छान आहे की अहो.
त्या रोज माझे व्हिडिओ बघते त्या, आणि आज रिक्षा करून आल्या त्या व्हिडिओ बघतात म्हणून म्हणून त्यांना आत्ता आल्यावरती मी दाखवलं. गमिली झाकलेली होती ना, तर तुम्ही म्हणता ना का उघडीच ठुलती काय तो, तसं काय.
नाही आता मला माहित नाही, मी तुमचं दोन वर्ष दोन तीन वर्ष तुम्हाला बघते काय.
समोरच उघडले की तुम्ही. हा हे असं असतं मटेरियल मैत्रिणींना.
लाल तिखट पण छान आहे.
कुठलं?
हे काय इथलं?
हा ते मिरची पावडर वगैरे सगळं असतं.
आणि हे मसाला कसा पावशेर आहे आत्ताचा तुमचा?
मसाला दोनशे रुपये पावशेर, दोनशे रुपये.
काळा मसाला दोनशे रुपये पावशेर.
हा ह्यातला हलकं बनवायचं म्हणलं बी येतो की करता, पाचशे रुपयाला बी येतो, पण मग ती मटेरियल सगळं टाकायचं म्हणलं आता तुम्ही बघितलं की सामान कसं आहे.
मला अर्धा पावशेर देता का टेस्टला आधी?
हा हा देते की.
द्या मग.
भेंडी त्या दिवशी घेतलेलीच आहे अरे मी भेंडी त्या लता आंटीच्या घरी जा, आपल्या सुरतच्या ह्यांच्या घरी. ती भाजी बी घेईन जिजीला.
इथंच ना.
हा जा, तिला पाहिजेत.
वास छान येते.
ही हो का, ही सूर्यफूल तेल असतं, डायरेक्ट समोरच दाखवते तुम्हाला.
हम्म.
हे मला काय साधं पण आलं असतं की वापरतं, पण नाही वापरत आम्ही.
चांगलं आहे. हो.
तेलाचा पुडा फुटला.
नाही कसं क्वालिटीचं असलं ना म्हणजे
आणि ही काही पॅकिंग करत होती, पण पॅकिंग करता करता वाईस थोड्याशा ऑर्डर बी घ्यावं लागतात.
हो हो.
मग म्हणलं आधी घर तिकडं बघावं थोडंसं तिकडलं आणि मग इकडे यावं, कारण का आता वाजलं ते सहा.
हम्म.
दादा, आम्ही जेवाय करणार आहे म्हणा.
आला नाही
कुणाच्या घरी आली र मी?
आमच्या.
आमच्या.
बसू का मग इथं गप्पा मारत मारत भाजी नीट करू?
हा.
हा.
मग मम्मीला चोकर सांग.
मम्मी कर.
आणि ते मला मला गुलाबजाम बी खायचं होतं, तिला म्हण की गुलाबजाम कर.
नाही गुलाबजामुन.
लय हाया तो कशाला जिबडायचा कर म्हण की तो कसं कसं.
कशाला खावा?
की
मग मला भाजी नीट करू लागतो ना.
खावा नाही सांगता.
कोण कोण आलंय?
सांग ना सगळी कोण कोण आहे ती.
थांब, तू नाव सांग हा, असे दाखवून सांग.
या.
कुठली आबाची मैत्रीण आहे?
आबाची आत्या.
अरे ते आबाची आते या. आणि ही कोण आहे या?
ही आणि ती आणि ती वरची उभा राहिलेली आणि ही
आजी. आई. मम्मी. आका.
कोणाची आका?
हायती.
आकाची मैत्रीण गेली रानात राहायला. आका
आकाची भाऊजाई.
गेली बाय.
आकाश
अगं मला त्या दिवशी एकाएकी तर चक्कर झाली, काय माहिती काय कळलंच नाही, पडली पटकून.
कस काय? होय.
पाणीच नाही गेली. गौरव म्हणला मला पाणी दे, मी आंघोळ
हा सगळी भाजी नीट करू लागली मला. आकाने केली, इकडं मामींनी केली, इकडं ताईने केली. वैभव सर तर कुठे गेलं काय नाही, चकरायच ठेवून कुठे गेला ग? I I I I आत्या वय, आत्या आता तिकडं रानात राहायला गेलं ते.
पण ती येते आठवड्याला पंधरा.
मी गेली की गाठ घ्या येणारच माझी.
आमच्या पारवडीला माझ्या दोन आत्या आहेत मैत्रिणींनो, आणि ह्या आजींना पण पारवडीला दिलेलं आहे. त्यांचं माहेर गोजुबावी. मग आमच्या आत्यांनी ह्या माझ्याकडे पहिले यायच्या म्हणलं का नाही सुंदर आत्यान त्या, की मग ह्या दोघी जणी यायच्या. आत
आणि ही बी तिथं असायची बारक्यापणी.
हा दोन आत्या आहेत माझ्या. त्या दिवशी आल त्या मागल ती लगेच गेल्या पण उभ्या उभ्या येऊन. अजून मला लय काम आहे.
ती तेव्हा मग ती काय माझ्यावरच आम्यात आणली होती तिला
हो आत्या ह्यांच्या बरोबर तात्याला गाठ घ्यायला आलते त्यावेळेस.
तात्याची गाठ घ्यायला.
तात्या तुम्ही म्हणता ना तुमच्या तात्या आजारी होते काय, आमचं नाही मोनाचं आणि ह्यांचं तात्या आजारी होतं.
हम्म.
बसले आता घडीभर, आता लय देवांची नावं घ्यायच्यात, अजून कुरिअरला निघायचंय. <laughs> अयो माझं जर्किंग घेतलंय तो.
मी नाही गणेश.
आज आमच्यामध्ये घरामध्ये ना पीठ नाहीये, अं, त्याच्यामुळं आज फक्त आज वरण भात खायचंय.
सगळं सांगते बाबा, फिट नाहीये.
सगळं सांगितलंच पाहिजे, त्याशिवाय कसं कळायचं युट्यूब फॅमिलीला.
हे कर, लोणचं घेत घेतलं. वरण भात, तूप, लोणचं, चटणी आणि पापड आणि गाजर.
आणि ही आमच्या कवाने दिलेलं पापड कवड्या हो बघ तिकडं कवड्याचं लोण तूप आहे ना, घरात पण खातो बरं का आम्ही, असं नाही.
मला जाम आवडतं वरण भात तूप.
दे इकडे ती नंबर सांगू दे तिचा.
कुठलं घ्यायचं मम्मी? सत्तर वीस अठरा सेहेचाळीस एकवीस. कोणते?
सत्तर वीस अठरा.
सेहेचाळीस एकवीस.
यस, परत एकदा सांग.
सत्तर वीस अठरा सेहेचाळीस एकवीस. गणेश चमचा घे.
पपड्या पप्पा कुठं गेलं? आणि हे लो तूप
आणि हे लोणचं जे मी ठेवलं होतं
एवढंच आहे मैत्रिणींना बरं का ग.
एवढंच आहे.
आणि हे असं वरण केलंय माझ्या आईने घटमूट, आणि भात आणि हे पापड खायला.
तुझा भात ग. राईस पापड मम्मी तू तुझ्या वाटणीचे दे. प्रत्येकाला प्रत्येक.
बाय सगळ्यांना, हे जेवण करा. शुभरात्री. साडेनऊ वाजले त्या.
पप्पा चला.
किचनमध्ये आमच्या काय राडा होत नाही. अहो हॉलमध्ये तर तुम्हाला काय सांगायचं, पाऊस यायला लागले हो का, कपडे कुठं आणून टाकले.
इथं ढिगारा, तिथं ढिगारा. तुम्हाला माझं पेन दाखवू का? पत्त लिहायला घेतलेलं. एक दोन तीन तो बंद पडला. ह्याने चांगलं लिहायला ह्याने लिहिलं. दीदीची एक वही चोरून आणली मी इकडं. इथं मगाशी भेटायला आलते ताई साहेब, त्यांना तीन लाडू आणले होते, त्यातलं दोन संपलं. पाण्याचं ग्लास, जर्किंग, कार्प, आईस्क्रीम खाल्लेल्या दीदीचं कार्प, इथं माझी पर्स, इथं माझ्या वह्या, इथं शेंगदाणं. अयो स्टँडाचं तर लगीन लावलं वाटतं तिथे. कोणी ग मोडलं हे?
काय झालं? सकाळी बघताना इथं लाल गाजर दे ना.
आज लयच पौष्टिक अवघड झालंय दाजीचं.
हम्म.
असं वाटतं का आपण लय मोठे चाकूने भात कापून खाते.
मोठेच वाटायचं काय खायचं लोणचं दे, गाजर दे.
हम्म? काहीच तसं नाही पण
पप्पाचं शर्ट शर्ट बघून तर वाटतंय बाया मला.
काय काय वाटतंय?
बघके नाही बाबा, काय अगं दे की गाजर.
तुमचं शर्ट बघून नवच.
मग टी शर्ट नावाचं आहे.
उलट घातलंय.
हा, अरे काय गरम नाही झालं वाटतंय.
आता राहू द्या.
राहू द्या राहू द्या, सकाळ नशीब आता घातलाय.
राहिलं असू
हा खा खा.
असू दे, घे समजून आता.